काय रे?
इकडं पहा, आमच्याकडे काय?
काय आहे ते?
आम्ही लायटर घेतलं.
ते लायटर कशाला घेतलं माऊली?
फटाके वाजवायला.
फटाके वाजवायला?
हा, फोन द्या ना.
फोन कशाला आता?
पाहिलं गेम खेळायचंय.
अभ्यास नाही केला, काय नाही केला, सकाळचा खेळतोय.
सकाळीच केला होता ना.
ना रे, अभ्यास केलाय नाही?
हा.
द्या.
धर.
पप्पा, पासवर्ड काय याचं?
हम्म.
दम काय आहे पासवर्ड?
पासवर्ड माहित नाही का तुला?
सांग ना.
एट फोर
हा फोर. पप्पा, ताण लागली.
ताण लागले?
हम्म.
पाणी कुठे?
मध्ये.
जाय पाणी पिऊन ये आतमध्ये.
इकडं आहे का इकडं?
इकडं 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 जाय पाणी प्यायला. लायटर केवढे आणले तू?
दहा दहाचे.
दहा दहा रुपयाला.
पप्पा, तिथं पाहिलं काय?
हा. हा.
तिथं पाहिलं काय?
कुठं?
तिथं पाहिलं मध्ये.
पाय रे बाबा, काय?
बेडरूम मध्ये जाऊन पाय. चल इकडे. इकडे तुम्ही माणसं जोडीला.
काय?
इकडे या ना. कुठे रे बाबा? चल, चल, चल. उ.
काय?
भूत.
भूत?
हा.
माऊली, भूत आहे.
उ, ते- इकडे या ना, आपण इकडे लपू.
मला पाहू दे, थांब.
तुम्ही पहा, भयानक भूत आहे.
कुठे? होय होय, अरे खरंच भूत आहे. अय, कोण आहे तू?
मी माधुरी आहे. तुम्ही तुम्ही माझ्या घरात काय करताय?
माधुरी? तू आमच्या घरात काय करू राहिली?
हे माझं घर आहे.
हे निघती का तू?
हो. तुम्ही इथून निघा.